Marathi सिने इंडस्ट्रीतील अशा बऱ्याच अभिनेत्री आहेत ज्यांनी वयाची 35शी 40शी देखील ओलांडली तरी अजूनही अविवाहित आहेत. एका विशिष्ट वयातच मुलींनी लग्न करावं या विचारसरणीला मागे टाकत लग्नाला वयाचं बंधन आणि कुणाचा दबाव नसावा, तर योग्य जोडीदार आणि मनाची तयारी असेल तेव्हाच मुलींनी लग्न करावं असा एक प्रकारे नवा आदर्श या अभिनेत्री निर्माण करताना दिसत आहेत. चला तर पाहूया कोण आहेत या अभिनेत्री. jui gadkari. आपल्या अभिनयाच्या जोरावर jui gadkariनं छोट्या पडद्यावर स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. जुईचा जन्म 8 जुलै 1988 मध्ये झाला आहे. ती सध्या 35 वर्षांची आहे. श्रिया पिळगावकर. सचिन आणि सुप्रिया पिळगावकर यांची लेक श्रिया पिळगावकर सध्या हिंदी चित्रपट आणि वेबसिरीजचं माध्यम गाजवतेय. तिथं तिनं भरपूर काम केलंय. श्रिया हिचा जन्म 23 एप्रिल 1989 रोजी झाला आहे. तिचं वय 33 वर्ष आहे. prajakta mali. हास्यजत्रामधील सर्वांची लाडकी होस्ट म्हणजे prajakta mali. प्राजक्ताचा जन्म 8 ऑगस्ट 1989 मध्ये झाला आहे. सध्या ती 34 वर्षांची असून अजूनही सिंगल आहे. Shilpa Shinde. Bigg Boss winner ठरलेली अभिनेत्री शिल्पा शिंदे वयाच्या 46व्या वर्षीही अविवाहित आहे. शिल्पाचा जन्म 28 ऑगस्ट 1977 रोजी झाला. काही वर्षांपूर्वी टीव्ही अभिनेता रोमित राजसोबत शिल्पाचं लग्न ठरलं होतं. या दोघांच्या लग्नाच्या पत्रिकाही वाटल्या गेल्या होत्या, पण ऐनवेळी त्यांचं लग्न मोडलं असं समजतंय. मुक्ता बर्वे. मराठीतील अष्टपैलू अभिनेत्री मुक्ता बर्वेचा जन्म 17 मे 1979 रोजी झाला आहे. सध्या ती अविवाहित असून तिचं वय 44 वर्ष आहे. मंजिरी फडणीस. हिंदी, तेलुगू, बंगाली, तामिळ, कन्नड, मल्याळम आणि मराठी अशा इंडस्ट्री गाजवणारी मराठमोळी अभिनेत्री मंजिरी फडणीसचा जन्म 10 जुलै 1988 साली झाला आहे. सध्या ती 35 वर्षांची असून अजूनही अविवाहित आहे. शर्मिला शिंदे. शर्मिला शिंदे ही देखील मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. शर्मिलाचा जन्म 5 एप्रिल 1987 रोजी झाला आहे. सध्या ती 36 वर्षांची आहे.